महाराष्ट्र न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेनेची संघटना मजबूत करण्यासाठी रविवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सदानंद मल्टीपर्पज हॉल मिरज रोड सांगोला या ठिकाणी सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना युवासेना महिला आघाडी विद्यार्थी आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी नेमणूक केलेले शिवसेनेचे नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली आहे तर या बैठकीला सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे मजबूत संघटन निर्माण करण्यासाठी तसेच पदाधिकाऱ्यांच्या अडी अडचणी जाणून घेण्यासाठी रविवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता सदानंद मल्टीपर्पज हॉल मिरज रोड सांगोला या ठिकाणी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे या बैठकीला नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख तथा सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी विजय चौगुले हे मार्गदर्शन करणार आहेत या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार शहाजीबापू पाटील उपस्थित राहणार आहेत या बैठकीला शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनर माजी गटनेते आनंदा युवा युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील माजी नगराध्यक्ष राणीताई माने विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख प्रमुख जगदीश पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर महिला आघाडी तालुका प्रमुख सीमा इंगवले युवा सेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे विद्यार्थी संघटना जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे शिवसेना शहर प्रमुख समीर पाटील शिवसेना विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत या बैठकीत शिवसेना पक्षवाडीसाठी चर्चा करण्यात येणार आहे तसेच पदाधिकाऱ्यांची अडचणी समस्या जाणून घेऊन त्यावर विचारविनिमय होणार आहे त्यामुळे या, या बैठकीला सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थित राहावे असं आवाहन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं आहे